नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरणाकडे वळतो आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी धोकादायक बातमी, पुन्हा एकदा कमी होईल डीए, अपडेट जाणून घ्या सविस्तर. त्या संदर्भात ब्रेकिंग न्यूज, केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठा धक्का, पुन्हा एकदा कमी होईल डीए हाईक, जाणून घ्या अपडेट संपूर्ण. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. बातमीचे शीर्षक आहे, जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठा धक्का, पुन्हा एकदा कमी होईल डीए, अपडेट जाणून घ्या सविस्तर. चला तर पाहूया संपूर्ण बातमी. Seventh Pay Commission अंतर्गत केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये पुन्हा एकदा धोका बसू शकतो. त्यांना महागाई भत्ता डीए हाईक सर्वात कमी मिळण्याची आहे. मागील तीन वर्षाच्या तुलनेत यंदा महागाई भत्ता अत्यंत कमी होईल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. प्रत्यक्ष केंद्र सरकारने महागाई भत्ता दर सहा महिन्यांनी ए I C P I इंडेक्सच्या आधारावर वाढवीत असते. तर सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंतच्या आकड्यानुसार <clears throat> कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता हा जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये महागाई भत्त्यात दोन ते तीन टक्के वाढ होण्याची शक्यता आहे. आणि ती कशा प्रकारे वाढ होण्याची शक्यता हे जाणून घेण्यापूर्वी आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया समोरील स्पष्टीकरण. सध्याच्या आकडेवरून आकडेवारीवरून केंद्रीय कर्मचाऱ्यांचा डीए चोपन्न पॉईंट एकोणपन्नास टक्के इतका पोहोचला आहे. तथापि ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे आकडे अद्याप आलेले नाहीत. ए I C P I इंडेक्सच्या ताज्या आकडेवारीनुसार असे दिसते की लेबर ब्युरोने जाहीर केलेल्या आकडेनुसार सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत A I C P I index हा एकशे चौवेचाळीस पॉईंट तीन अंकावर आहे. त्यानुसार सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत महागाई भत्ता हा चोपन्न पॉईंट एकोणपन्नास टक्के झाला आहे. सध्या ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबरचे आकडेवारी बाकी आहे. तथापि ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे आकडे वेळेवर जाहीर होणे अपेक्षित होते, परंतु उशीर झाला आहे आणि सध्याच्या ट्रेंडनुसार जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये डीए हा तीन टक्के पर्यंत वाढ होण्याचा अंदाज आहे. महागाई भत्त्यात नवीन आकडे काय असू शकतात त्याबाबत अंदाज व्यक्त करूया. जुलै दोन हजार चोवीस पर्यंत डीए हा त्रेपन्न टक्के होता. जानेवारी पंचवीस मध्ये संभाव्य हा छप्पन टक्के असेल. डीए किती वाढू शकतो? सध्याच्या ट्रेंडनुसार ऑक्टोबर महिन्याच्या इंडेक्सनुसार एकशे त्रेचाळीस पॉईंट सहा अंकापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे आणि यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यात काउंट चौपन्न पॉईंट शहाण्णव होईल आणि त्यानुसार नोव्हेंबर महिन्याच्या इंडेक्समध्ये एकशे चौवेचाळीस अंक पर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे, ज्यामुळे महागाई भत्ता हा पंचावन्न पॉईंट एक्केचाळीस टक्के होऊ शकतो. डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत इंडेक्स हा एकशे चौवेचाळीस पॉईंट सहा अंकापर्यंत पोहोचू शकतो आणि अशा परिस्थितीत महागाई भत्ता हा छप्पन पॉईंट एक्क्याण्णव होईल. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना फक्त पुन्हा तीन टक्के वाढ होण्याची शक्यता आहे आणि नवीन वर्षात महत्वाकांक्षी अपेक्षांना मात्र केंद्रीय कर्मचाऱ्यांना धक्का बसू शकतो. महागाई भत्त्याच्या पगारावर seven pay C I C P C अपडेटच्या संदर्भामध्ये जर तुमचा बेसिक पगार हा अठरा हजार असेल तर महागाई भत्ता छप्पन टक्के असावा, तर तुमच्या पगारात होणारी वाढ कशी होते हे पाहूया. जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत डीए अठरा हजार गुणिला छप्पन टक्के बरोबर दहा हजार ऐंशी महिना. जुलै दोन हजार चोवीस पर्यंत अठरा हजार गुणिला त्रेपन्न एकूण पगार नऊ हजार पाचशे चाळीस महिना, तीन टक्के होणारी वाढ पाचशे चाळीस रुपये प्रतिमाह अशा प्रकारची वाढ होईल. आणि डिस्क्लेमर, वरील सॅलरीचे गणित फक्त अंदाजावर आधारित आहे, त्यामुळे बाकीच्या भत्त्याचा समावेश आणि फिटमेंट फॅक्टरमुळे प्रत्यक्ष सॅलरी वेगवेगळी असू शकते. हे फक्त महागाई भत्त्याच्या फरकाचे गणित दाखवत आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much for watching this video.